महाराष्ट्रात विधानसभेचे वारे वाहू लागले आहेत. महाराष्ट्रात विद्यमान आमदारांना विधानसभेत झटका बसण्याची दाट शक्यता आहे. त्याच अनुषंगाने केज विधानसभा मतदारसंघात शरद पवार गटाकडून नवीन चेहरा नवनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मिळण्याची शक्यता आहे. N T V news Marathi, Beed.
Navnath Dnyanoba Shinde, N D Shinde या नावानं मला जास्त करून ओळखलं जातं. मी कुंभेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा Beed येथील रहिवासी असून सध्या माझं वास्तव्य अंबाजोगाई येथे आहे. माझं शिक्षण बी सिव्हिल ही मी पदवी शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय औरंगाबाद येथून प्राप्त केली असून एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली मी MAHARASHTRA शासनाच्या सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये शाख सहाय्यक अभियंता म्हणून रुजू झालो आणि छत्तीस वर्षाच्या सेवेनंतर विविध पदावर सहाय्यक अभियंता, उपअभियंता, कार्यकारी अभियंता या सर्व पदावर काम करून त्यामध्ये कार्यकारी अभियंता म्हणून काम केले आणि तिथूनच मी सेवानिवृत्त झालेलो आहे. माझ्या छत्तीस वर्षाच्या सेवाकाळामध्ये जवळपास सव्वीस वर्षे सेवा ही Beed जिल्ह्यात झालेली आहे आणि Beed जिल्ह्यातील सर्व मतदारसंघामध्ये, सर्व तालुक्यामध्ये माझा सेवा कालावधी झालेला आहे आणि जास्तीत जास्त का सेवा कालावधी माझा अंबाजोगाई केज या तालुक्यामध्ये झालेला आहे. आणि आता दोन हजार वीस नंतर मी सेवानिवृत्त झाल्यानंतर मला पूर्वीपासूनच सामाजिक कार्य करण्याची आवड असल्यामुळे आणि विद्यार्थी दशेमधूनसुद्धा मी काही सामाजिक संघटनेच्या अध्यक्षपदावर भूषवलेलं आहे आणि माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचाराचा पगडा माझ्यावर फार आहे. मी त्यांच्या विचाराचा कट्टर समर्थक आहे आणि डॉक्टर बाबासाहेब सांग आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे की आपले सुशिक्षित माणसं समाजकार्यामध्ये उतरले पाहिजेत, राजकारणामध्ये उतरले पाहिजेत, हे मी माझे पक्के ध्यानात ठेवून मी एक समाजकार्य करायचं ठरवलं. मग सुरुवातीला प्रथम मी समाजासमोर येण्यासाठी मला काहीतरी व्यासपीठ हवं होतं. मग ह्या व्यासपीठ हवं होतं म्हणून मी माननीय बबनरावजी घोलप साहेब यांची भेट घेतली आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या संघाचं काम करण्याचं अशी इच्छा मी त्यांच्याकडे व्यक्त केली. म्हणून त्यांनी मला दोन हजार वीसमध्ये राष्ट्रीय चर्म चर्मकार महासंघाचं मराठवाडा उपाध्यक्ष हे पद बहाल केलं आणि तेव्हापासून राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून जनसंपर्क करत आहे, विविध उपक्रम राबवत आहे, समाजाची सेवा करत आहे आणि माझं जे काही कार्य समाजकार्य आहे, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणे, गोरगरिबांना मदत करणे, मध्यंतरी आम्ही अनेक कार्यक्रम घेतले. कोरोना काळात जे मर व्यक्ती मृत झाल्या त्यांना काही अर्थसहाय्य केलं, ज्यांचे पाल्य त्या कोरोना काळामध्ये किंवा त्यांच्या खर्चासाठी मदत केलेली आहे. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही या Beed जिल्ह्यामध्ये राबवलेले आहे. म्हणजे जवळपास सव्वीस वर्षे सेवा ही माझी Beed जिल्ह्यामध्ये गेलेली आहे आणि हे सेवा करत असताना माझे अनेक माजी आमदार, खासदार, सभापती असतील, जिल्हा परिषद सभापती असतील, पंचायत समिती सभापती असतील किंवा इतर सामाजिक संस्था असतील, या सर्व संस्थांशी माझे अगदी जवळून संबंध आलेले आहेत. आपले गोरगरीब विद्यार्थ्यांचे काही वसतिगृह आहेत Beed जिल्ह्यामध्ये, शिरूर तालुक्यामध्ये, तर अशा ठिकाणी आम्ही त्यांना विद्यार्थ्यांना मदत केलेली आहे. जे दिव्यांग व्यक्ती आहेत ह्या दिव्यांग व्यक्तींनासुद्धा आम्ही मदत केलेली आहे आणि ह्या सेवा काळामध्ये मला जे जे करता येईल तेवढं मी त्या ठिकाणी केलेलं आहे आणि या संपर्कातून माझा जनसंपर्क वाढलेला आहे. या माध्यमातून आजी माजी पदाधिकारी सर्वांचे माझे अगदी जवळीकीचे संबंध असे निर्माण झालेले आहेत आणि याचाच फायदा मला या निवडणुकीमध्ये होणार आहे अशी माझी खात्री आहे. आणि या इलेक्शनमध्ये माझ्या वैयक्तिक संबंधावर बरेच काही कार्यकर्ते असतील किंवा प्रतिनिधी असतील मला मदत करण्यास तयार आहेत आणि या ठिकाणी पक्षविरहित माझ्यासाठी लोक मदतीला येतील. Doctor Babasaheb Ambedkar host doctor Babasaheb Ambedkar engineers association या संघटनेचा लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे आणि ही एक संघटना आहे की सर्व क्षेत्रातील शासकीय असेल, निमशासकीय असतील, या सर्व क्षेत्रामधील अभियंत्याची, तांत्रिक कर्मचारी या सर्व संघटनांचे अन्याय अत्याचारावर हे संघटना कार्य करते, त्यांना संघटित करण्याचं काम करते आणि त्या संघटनेच्या माध्यमातून सुद्धा आम्ही गोरगरीब जनतेला मदत करण्याचं काम करतो. हे संघटना तर आम्ही करतोच आहोत. हे संघटना पूर्ण भारतामध्ये आहे, राष्ट्रीय स्तराची संघटना आहे आणि हे संघटनेचा मी जिल्हाध्यक्ष आहे आणि ह्या जिल्हाध्यक्ष असल्यामुळे या संघटनेचा माझ्या जे अनेक संघटना आहेत, कामगार संघटना म्हणजे तुमचं महसूल संघटना असेल, शिक्षक संघटना असेल किंवा इतर ज्या विभागातील ज्या ज्या कर्मचाऱ्यांच्या संघटना आहेत त्या संघटनेचा आमचा संपर्क होतो नेहमी आणि या संघटना काम करत असतो वेगवेगळ्या विषयावर आणि संघटनेचे किंवा कोणत्याही कर्मचाऱ्याचे काही प्रश्न असतील ह्या संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम करतो. म्हणून मी केज विधानसभा राखीव मतदारसंघामधून निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्यासाठी माझी पार्श्वभूमी अशी आहे की सन दोन हजार बारामध्ये आदरणीय विमलताई मुंदडा तत्कालीन मंत्री यांच्या निधनानंतर जी पोटनिवडणूक झाली दोन हजार बारामध्ये, त्या निवडणुकीमध्ये माझी पत्नी सौ इंदुमती नवनाथ शिंदे यांना राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी सुचवलेले होते आणि त्याप्रमाणे दोन हजार बारा साली माझ्या पत्नीने उमेदवारी अर्जसुद्धा भरलेला होता. परंतु ऐनवेळी काय राजकारण घडलं माहीत नाही आहे, उमेदवारी मला त्यावेळेस तिकीट मिळू शकलं नाही आणि पक्षाच्या सांगण्यावरून मला उमेदवारी परत घ्यावी लागली.
आता मला संधी आलेली आहे. हा मतदारसंघ शेवटचा बहुतेक राखीव राहण्याची शक्यता आहे. दोन हजार एकोणतीस नंतर या ठिकाणी हा मतदारसंघ राखीव राहतो किंवा नाही याबद्दल उलटसुलट सध्या चर्चा चालू आहे. म्हणून ही शेवटची संधी म्हणून मी या निवडणुकीसाठी अगदी पूर्ण ताकदीनिशी हे निवडणूक लढवणार आहे. आणि प्रथम मी राष्ट्रवादी पक्ष शरद पवार चंद्रसाहेब यांच्या पक्षाकडून निवडणूक लढण्याची इच्छा मी व्यक्त केलेली आहे आणि तशा आशयाचं पत्र मी माननीय शरद पवार साहेब यांना भेटून पुणे येथे भेटून पत्र दिलं आणि तेथे पक्षामध्ये जाहीर प्रवेशसुद्धा केलेला आहे. आणि येथे राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा त्या ठिकाणी झाला. मी ठिकाणी हजर राहिलो. मी माझं त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं आणि केज विधानसभेमध्ये मी इच्छुक असल्याचं माननीय अध्यक्ष जयंत पाटील साहेब यांना मी आवर्जून उल्लेख केला. तसे मग निवेदन त्यांना दिलं. माननीय खासदार साहेबांनासुद्धा मी त्याच्या प्रकारचं निवेदन दिलेलं आहे. माननीय संदीपभाई क्षीरसागर आमदार बीड यांनासुद्धा मी निवेदन दिलेलं आहे. आणि असं जे मुख्य पदाधिकारी आहेत, जे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि तालुक्यातले इतर पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, या सर्वांच्या भेटीगाठी घेण्याचं काम मी सध्या सुरू केलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये जाऊन सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. सरपंच असतील, आजी माजी सरपंच असतील, चेअरमन असतील, सोसायटीचे चेअरमन असतील. आणि त्यावेळेस दोन हजार बारा साली आम्ही ज्यावेळेस विमलताई मुंदडाचे समर्थक होतो, त्या काळचे निष्ठावंत कार्यकर्ते जे विमलताई म्हणून परिचय असल्यामुळे मी अशांच्या कार्यकर्त्याच्या जुन्या कार्यकर्त्यांच्या भेटी घेत आहे आणि त्यांना माझी भूमिका आणि मी कशा पद्धतीनं निवडणुकीला सामोरं जातो आहे हे त्यांच्या भावना आहेत, त्यांचं मत काय आहे हे मी जाणून घेत आहे आणि त्या पद्धतीनं मी माझी पुढची कारवाई करत आहे.